नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता असं होत आहे की अर्नव आणि ईश्वरी एका खूप मोठ्या संकटात अडकलेले असतात, कारण लावण्य यासाठी जबाबदार असते. परंतु आता राकेशला जेव्हा हे माहिती होतं की ईश्वरी गायब आहे आणि अर्नवसुद्धा गायब आहे, तेव्हा मात्र आता राकेश असा खूप भडकलेला असतो. राकेश विचार करतो की ईश्वरी आता माझीच, फक्त माझीच असेल, इतर कुणाची नसेल. त्यामुळे आता राकेशने एक प्लॅन केलेला असतो. तो ईश्वरी आणि अर्नव यांना अनेकदा प्लॅन फोन करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता राकेश ठरवतो की काही झालं तरी या दोघांना एकत्र यायला नको, कारण अंजली आणि ही आजी आहे तर त्या तर आता ह्या दोघांना एकत्र आणण्याचे स्वप्न बघतात. मग हे दोघे एकमेकांच्या जवळ तर आले नसतील ना, म्हणून आता राकेशला खूप असं टेन्शन येते. परंतु आता राकेश जे काही खेळी खेळत असतो आणि आता तो अंजलीला इतकं फसवत असतो, त्याचं भांडं आता उघड होणार असतो. कारण आता शलाकाला तर मारण्याचा त्याने प्रयत्न केलेला असतो, परंतु ईश्वरीने मात्र शलाकाचा जीव वाचवलेला असतो आणि सुखरूप तिला एका ठिकाणी आपल्या मंजुताईंच्या बहिणीकडे पोहोचवलेलं असतं. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी आणि अर्नव एकाही संकटात गुंततात, कारण लावण्याने जे गुंड पाठवलेले असतात ईश्वरीला अगदी या अर्नवच्या आयुष्यातून कायमची तिची हकलपट्टी करण्यासाठी. तेव्हा मात्र आता ती त्या गुंडांना सांगते की आता त्या ईश्वरीला अगदी परत ती या अर्नवच्या आयुष्यात आणि आपल्या कुणाच्याही नजरेला येता कामा नये, म्हणून आता त्या गुंडांनी किडनॅप करताना मात्र अर्नवला सुद्धा किडनॅप केलेलं असतं, कारण अर्नवने ईश्वरीला किडनॅप करताना पाहिलेलं असतं, म्हणून आता ते गुंड त्यांना समुद्रावर घेऊन जातात. तर आता अर्नव हा ईश्वरीला म्हणत असतो की जे काही कारस्थान करते तर ते सर्व कारस्थान हे तुझ्यामुळे होते. जेव्हापासून अगं तू माझ्या आयुष्यामध्ये आली तेव्हापासून फक्त माझ्या आयुष्याला बॅड लक अशी सुरुवात झाली. प्रॉब्लेम्स क्रिएटच होत असतात, काही ना काही प्रॉब्लेम निर्माण होत असतात. काय गरज होती तुला ते चॅलेंज अगदी माझं स्वीकारायची? गणबाप्पाची तर पूजा केली होती, परंतु आता हे गेम आहे तर त्या गेममध्ये तू तर आता जे काही हे कारस्थान करून ठेवले त्यामुळे ओव्हर ॲक्टिंग करू नको, मी तुझ्या कोणत्याही या विश्वास ठेवणार नाही. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा, जे काही होते ते केवळ माझ्यामुळे होते असं तुम्हाला वाटत असेल, परंतु मी कोणत्याही गैरसमजात आहात. तुम्हाला काय वाटतं की मी मुद्दाम हे सर्व करते? कायम तुम्ही मला आत्तापर्यंत फक्त बोलत आला आणि जे काही चॅलेंज तुमचं मी स्वीकारलं होतं त्या चॅलेंजचं फक्त खापर तुम्ही माझ्यावर फोडत आला. नेमकं तुम्हाला काय असा गैरसमज झालेला आहे? प्रत्येक गोष्टीत तुम्ही माझ्या बाबतीत गैरसमज करून ठेवला. एक गोष्ट अर्नव राजशिर्के लक्षात ठेवा की आत्तापर्यंत मी जे काही केलं ते केवळ माझ्या आईवडिलांसाठी केलं. मी कोणतंही असं वेगळं आणि वाईट कारस्थान केलेलं नाही. तुमचा इंदोरमध्ये जेव्हा शो होता तेव्हा मी माझ्या बहिणीचं जे काही लग्न होतं ते लग्न मोडलं होतं आणि माझ्या जे काही होणारे जे जिजू होते त्यांना समजवण्यासाठी आले होते, कारण त्यावेळेस आमचं दुकान हे पणाला लागलेलं होतं. त्यानंतर मात्र अर्नव म्हणत असतो की नाही, तू सर्व खोटं बोलते, कुणाच्या तरी सांगण्यावरून तू नेमकं येथे आली असणार. तेव्हा आता त्या दिवशीसुद्धा गोडाऊनला आग लागली तर त्या त्यासुद्धा तुझा हात होता. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही, त्या दिवशी लावण्य मॅडमने अगदी त्या सिक्युरिटीला सांगून मला सर्व काही अगदी नाईट ड्युटी करायला लावली, परंतु त्या दिवशी तुमच्या त्या गोडाऊनमध्ये दोन गुंड शिरले होते, त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगत होते, परंतु अर्नव राजशिर्के तुम्ही ऐकून घेतान तर नावाचे ना, कारण तुम्हाला फक्त तुमचं जे काही म्हणणं आहे तर ते खरं करायचं असतं, बाकी तुम्हाला काही घेणे देणं नसते. त्यामुळे मात्र आता ईश्वरी खूप पेटून उठलेली असते. तर अर्नव हा ईश्वरीला अगदी तिच्या ओठावर हात ठेवतो आणि तिला चूप चूप करत असतो. तर आता ईशू म्हणत असते की आपण दोघे येथे आलोच कसो. तेव्हा अर्नव तिला त्याबद्दल सांगतो. त्यानंतर आता इकडे नमोला तर फार टेन्शन येतं. नमो म्हणत असते की माझी ईश्वरी कुठे असेल. नमो खूप रडत असते. तर आता नमो ही इतकी म्हणत असते की नाही, परत आता ह्या अर्नव राजशिर्केच्या आयुष्यामध्ये मी माझ्या ईश्वरीला कधीही नाही येऊन देणार. आणि आता राकेशने तर इकडे ईश्वरीवर अगदी अत्याचार म्हणजे जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि परंतु मात्र देवकृपेने आता जेव्हा आक राकेश हा अर्नवला म्हणजे मारायला येतो आणि ईश्वरीवर जबरदस्ती करत असतो, तेव्हा मात्र आता ऐनवेळेस राकेशचा जो काही चेहरा हा अगदी बांधलेला असतो तर तो बांधलेला चेहरा मात्र आता तो कापडाने हिसकवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आता राकेश मात्र अर्नवला एकसी धक्काबुक्की देतो आणि तेथून तो गायब होतो. आणि त्या त्यावेळेस मात्र राकेश हा ईश्वरी आणि अर्नव यांच्यासमोर त्याचा चेहरा येत नाही. परंतु आता मात्र इकडे नमो आणि ईश्वरी हे अगदी एकमेकीशिवाय राहत नसतात. नमूला खूप टेन्शन येतं आणि त्याच वेळेस मात्र अर्नव आणि हे ईश्वरी परत आता इकडे या ऑफिसमध्ये येतात आणि त्यांना पाहून आता सर्वांना खूप असा आनंद होतो. तर घडलेला सर्व प्रकार आता हा सर्वांना सांगितला जातो आणि त्याच वेळेस मात्र राकेश पुन्हा आपले चेहरा वगैरे सर्व काही हा वेशभूष बदलतो आणि तेथे येतो. तेव्हा आता तेथे आल्यानंतर मात्र नमो ही ईश्वरीला म्हणत असते की ईश्वरी हे बघ, आता मात्र तू हा जॉब करायचा नाही, बाद झाले, खूप असं जीवावर तू खेळले, पण आता यापुढे नाही, काही झालं तरी हा भडकूचंद हा अर्नव राजशिर्के स्वतःला काय समजतो आणि त्याने आत्तापर्यंत फक्त तुला त्रास दिला आणि त्याने कधीही तुला समजून घेतलं नाही, प्रत्येक ठिकाणी तो तुझा वापर करून घेतोय.
अगं तुझं लॉकेट त्याने घेतलं, तू लॉकेटसाठी इतकं सर्व काही सहन करते ते तुझं. तर ईश्वरी म्हणत असते की ताई हे बघ, अगं ते लॉकेट माझ्या आईवडिलांचं एक स्वप्न आहे आणि त्यांनी दिलेली माझी एक शेवटची आठवण आहे, मी ते कधीही कुणाला नाही देऊ शकत. तेव्हा आता अर्णवला इतकं काही बोललं, नमूने खूप खूप असे फाडफाड बदल असे आरोप केलेले असतात, पण अर्णव मात्र शांत असतो. कारण आता अर्णव ईश्वरीमध्ये इतका गुंतत गेलेला असतो की त्याला फक्त ईश्वरीच ईश्वरीचा चेहरा दिसतो. कारण ईश्वरीसोबत त्याने जो काही डान्स केलेला आहे तो प्रत्येक क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोर येत असतो. तर ईश्वरी म्हणत असते की काही झालं तरी आता हा जॉब मी नाही सोडू शकत. परंतु आता राकेश मुद्दाम आत्याला सर्व काही सांगतो, आत्याला अगदी कान भरतो की ईश्वरीला काही झालं तरी हा जॉब तुम्ही सोडायला लावा, कारण ईश्वरीच्या जीवाला जेथे धोका आहे तर तेथे तुम्ही कशाला तिला जॉबसाठी पाठवतात. तर नमूसुद्धा आता अर्णवला खूप काही बोलते. तर अंजली ही नमू आणि ईश्वरी या दोघींना समजवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु आता नमू काही ऐकायला तयार नसते. नमू म्हणत असते की हे बघ ईश्वरी, ता तुला जर हा जॉब सोडायचा नसेल तर मी आता कायमची आपल्या तिकडे इंदोरला निघून जाते, मी येथे नाही थांबू शकत आणि जोपर्यंत तू जॉब सोडत नाही तोपर्यंत मी तुझ्याशी नाही बोलत, कारण जोपासून जेव्हापासून तू ह्या जॉबला लागलीस तेव्हापासून फक्त तुझ्या आयुष्यामध्ये अगदी प्रॉब्लेमच क्रिएट होतात. अगं हा अर्णव राजशिर्के स्वतःला काय समजतो, अगं त्याने इतक्या त्रास देऊन तुला ही ड्युटी तो करायला सांगतो आणि त्याचे वरून चॅलेंजसुद्धा पूर्ण करायला सांगतो, मग तू कशाला इथे जॉब करते. आजी म्हणत असते की हे बघ ईश्वरी आणि नम्रता, हे बघा तसं काही नाही, तुम्ही अर्णवला समजून घ्या, अर्णव असं नाही, अर्णवला तुम्ही अजूनपर्यंत ओळखलेलं नाही. तेव्हा आता नमू म्हणत असते की नाही, जेव्हापासून तुमचे अर्णव राजशिर्के यांच्याकडे माझी बहीण ही जॉब करते तेव्हापासून तिच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त धावपळ आणि तिच्या जीवावर असे अनेक संकटे येऊन बेतले, त्यामुळे आता यापुढे नाही. जर माझ्या ईश्वरीला जर काही झालं असतं तर मी माझ्या आई आणि वडिलांना काय उत्तर दिलं असतं, माझ्या बाबांना काय सांगितलं असतं, कारण आता मी आता ईश्वरीला नाही गमावू शकत, म्हणून आता ईश्वरीला काही झालं तरी हा जॉब सोडायला नम्रता सांगते. आकाश हा नम्रताला म्हणत असतो की हे बघ नम्रता, तू असा गैरसमज करून घेऊ नकोस, परंतु नम्रता कुणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसते. आणि आता मात्र नम्रताने एक असं आत्या आणि राकेशने मुद्दाम नम्रता आणि आत्या या दोघींचे कान भरलेले असतात, काही झालं तरी आता हा जॉब त्यांना सोडाय सोडायला सांगा. तेव्हा आता ईश्वरी आपल्या आत्या आणि नम्रताचं ऐकते, कारण नम्रता आणि आत्या ऐकायलाच तयार नसतात. ईशूचा सुद्धा नाईलाज असतो. शेवटी ईशू हा जॉब सोडण्याचा निर्णय घेते आणि जे काही आपलं लेटर आहे तर ते हे जॉब सोडल्याचं लेटर ती आता अर्णवच्या घरी आणून देते. कारण अर्णव जेव्हा ऑफिसमध्ये असतो तेव्हा आता घरी आपल्या ताईसाठी धावत जावे लागते, कारण इकडे आता अंजलीने एक असा अगदी व्रत केलेलं असतं आणि त्या व्रतात ती काही आणि खात आणि पित नसते. ती फक्त आता उपवास जे काही आहे ते व्रत पूर्ण करत असते. त्यामुळे तिला चक्कर येते आणि किचनमध्ये काम करत असताना तिला चक्कर आल्यामुळे ती खाली पडते आणि अर्नव परत आपल्या ताईसाठी धावत जातो. तो ताईला म्हणत असतो की हे बघ ताई, हे व्रत वैकल्य तू करू नकोस, अगं काय होतं याने करून. अंजली म्हणत असते की नाही, अरे हे व्रत तर मी करणारच, जोपर्यंत तू आता हे लग्नासाठी तयार होत नाही. काही झालं तरी तू स्वतःमध्ये बदल करायला हवं. हे बघ, अरे त्या ईश्वरीने काय तुझं असं जबरदस्ती केली आणि तू तिच्याशी असं का वागत असेल? अरे ईश्वरी खरंच चांगली मुलगी आहे अर्नव, तू एकदा तिचा विचार कर. तेव्हा मात्र आता आजीनी जे काही लग्नपत्रिका मागवलेली आहे तर त्याबद्दल सुद्धा आता अंजली ही आता ईश अर्नवसोबत बोलणार असते. तेव्हा अर्नवला फक्त आणि फक्त ईशूचा विचार असतो, ईश्वरीचा. प्रत्येक क्षण त्याला ईशूसोबतचे आठवत असतात. त्यानंतर आता जो काही नमूचा वाढदिवस आले आलेला असतो तर ईश्वरी अगदी धूमधडाक्यामध्ये आपल्या नम्रताचा वाढदिवस तयार कर म्हणजे करण्याचं ठरवते. परंतु आकाशला आता इकडे नम्रताची भेट घ्यायची असते आणि नम्रताला बघितल्यापासून त्याचं कशातही मन लागत नसतं, कायम त्याला फक्त आणि फक्त नम्रता दिसत असते. म्हणून आकाश आता ईश्वरीला भेटायचं ठरवतो आणि ईश्वरीला भेटून नक्की आपली नम्रताची भेट होईल असं ठरवते. तेव्हा आता जेव्हा ईश्वरी घरी आलेली असते तर आकाश तिला म्हणत असतो की हे बघ चल, मी तुला खूप उशीर झाला घरी सोडतो. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की नाही, मी आता एकटी जायला समर्थ आहे. तेव्हा आता आकाश म्हणतो की मला नम्रतांजींना भेटायचं आहे, प्लीज मला तुमच्यासोबत घरी येऊन द्या. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो ना, मला तर उशीरसुद्धा खूप झालेला आहे, कारण माझ्या नमुताईचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस मात्र आता हा दणक्यात व्हायला हवा. त्यानंतर मात्र आता जेव्हा वाढदिवसासाठी आकाश हा इकडे यायला निघलेला असतो आणि राकेश मात्र तेथे असणार असतो आणि आकाशची गाडी ही ईश्वरीला सोडायला घरी येते आणि तेव्हा मात्र तो ती ओढणी घेऊन आलेला असतो आणि ओढणी घेऊन आल्यानंतर मात्र आता तो ईश्वरी म्हणत असते की आकाशजी प्लीज चला, नम्रताताईचा वाढदिवस आहे. तेव्हा आता नम्रताईचा वाढदिवस असं म्हटल्यानंतर आकाश पुन्हा अगदी खुश होऊन तेथे येतो. परंतु जेव्हा राकेश हा गाडी पाहतो तर लगेच राकेश आपला चेहरा लपवतो आणि तो विचार करतो की हा आकाश येथे काय करतो. तर आता आकाशला पाहून राकेशला खूप असं टेन्शन येते आणि नक्की हा इकडे कशाला आला असेल. पण जेव्हा आकाश हा नमूजवळ येतो आणि नमूला हॅपी बर्थडे विश करतो तेव्हा मात्र आता राकेशला समजतं की नक्की आकाश हा या नम्रताच्या भानगडीत पडलेला दिसतो. म्हणून आता राकेश म्हणतो की काही झालं तरी मात्र हे राजशिर्के आहे तर ते या घरात यायला नको, जर ते या घरात आले तर माझं ईश्वरीसोबत जे काही जुळलेलं आहे आणि जे काही ईश्वरी माझ्या जवळ येण्या येत असेल तर मात्र मला खूप मोठा असा प्रॉब्लेम होईल. म्हणून तो आता ईश्वरी आणि राजशिर्के कुटुंब यांना अगदी वेगळं करण्यासाठी खूप असा प्रयत्न करत असतो, परंतु देवकृपेने मात्र अर्नव आणि ईश्वरी एकमेकांच्या अगदी जवळ येत असतात आणि जवळ येत असतानाच मात्र एक दिवस आता ईश्वरीला हे सत्य समजणार असतं की राकेश हा दुसरा तिसरा कोणी नसून हा अंजलीचे नवरा आहे आणि अंजलीबरोबर तो इतका वाईट वागतो आणि तेव्हा आता ईश्वरी त्याला जाब विचारते, परंतु आता हा राकेश ईश्वरीशी खोटं बोलतो. ईश्वरी म्हणत असते की नाही, अंजली ताई इतक्या चांगल्या आहेत तरीसुद्धा तुम्ही त्यांना का फसवतात? परंतु राकेश मुद्दाम तिला एक खोटं सत्य सांगतो, कारण जी काही वरवर असा दिखावा करणाऱ्या प्रेमाचं नाटक करणारी अंजली आहे तिने कधीही आत्तापर्यंत मला प्रेमाचं काही सुख दिलेलं नाही, त्यामुळे मात्र मी तिच्याबरोबर किती इतका असूनसुद्धा सुखी नाही राहू शकत, म्हणून ईश्वरी मी तुमचं स्वप्न पाहतोय. तर ईश्वरी आता एक सनकनी राकेशच्या कानामागे देते आणि आता मात्र ईश्वरी त्या राकेशचं खरं रूप सर्वांसमोर कसं आणते आणि आता अर्नवला आणि अंजलीला राकेशच्या ह्या सत्याबद्दल कसं माहिती होते आणि इकडे मात्र आपले आकाश आणि नम्रता यांची जर अगदी प्रेम कहाणी हळूहळू सुरू होते तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.